मित्रांनो, आम्ही हॉटेल पवनीमध्ये थांबलो होतो बघा आणि यांच्याकडं सगळ्याकडे चहा दिला जातो बघा. हे मालक आहे बघा हॉटेलचे. ओरिजिनल दूध चहा देतात, गाईचं दूध आहे. आणि त्यांना म्हटलं मी कागदी गिलासात द्या म्हटलं मला चहा. नाही म्हणे, आमच्याकडे गुल्लक चालते म्हणे. हे गुल्लक बघा, यांना कॅन्सर होण्याची शक्यता नसते म्हणे. आणि आता तुम्ही काय करा की ते काय म्हणते बघा, तुम्ही त्यांच्याकडून ऐका की ह्या गिलासात चहा का प्यावा. बोलिए, बोलिए, बोलिए. ये गिलास में चाय क्यों पिलाते? इसका नाम क्या है?
इसका नाम कुल्हड़ है.
गुल्लड़.
इस चाय में दूध पीने से, वो चाय पीने से कैंसर नहीं बनता. जो फाइबर वाला होता है, उसमें कैंसर बनता है, इसलिए चाय इसमें पिलाया जाता है. यहाँ यूपी के लोग, सभी लोग यहाँ चाय पीते हैं कुल्हड़ में.
जी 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 तो कागज के गिलास में क्यों नहीं पीना चाय?
कागज के गिलास में नहीं पीते.
अरे, उसमें कैंसर बनने का शिकायत बहुत आता है, इसलिए नहीं पीते.
शुक्रिया, शुक्रिया, आपने बहुत बड़ा संदेश दे दिया. मित्रांनो, की आपल्या भागात जे कागदी गिलास वापरतात त्याच्यात कोणीही चहा पिऊ नये, कारण की त्यात कॅन्सर होण्याची शक्यता असते. या गुल्लडमध्ये तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा सल्ला घ्या आणि आतापासून ना कागदी गिलासात चहा पिऊ नका. धन्यवाद. त्यामुळे जिम्मेदारी पार पाडू लागली बघा. पशु पक्षासाठी बघा त्यांनी आता सकाळ सकाळी दाणे टाकली बघा. त्यांच्या कार्याला माझ्याकडून सॅल्यूट मित्रांनो, कारण की सगळ्याचे मन एवढे मोठे नसतात बघा. लोक फक्त पैसा कमवण्यामागे लागतात, पण समाजकार्यामध्ये लोक मागं असतात. त्यांच्या कार्याचं किती केलं कौतुक कमी आहे. लोक मोठं कार्य त्यांचं बघू शकता. ते पक्षी के वास्ते दाने जो डाले तो आपके मन में जो भावना है, तो क्या है भावना, क्यों है, क्यों डाले आपने?
उनको भी हम डेली दाना चुगाते हैं, अच्छा लगता है, इसलिए चुगाना, उनको भी भोजन चुगाना अच्छा जरूरी होता है.
हा, बघा काय करायचं मित्रांनो, तुम्ही किती दौलत कमवली तर संग काही येतं का? तर काहीतरी एक दान धर्म करावा आणि पशु प्राण्यावर प्रेम करावा. मित्रांनो, माझ्या चॅनलच्या माध्यमाने मी असं सगळ्याला सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या कमाईतला 1% हिस्सा हा दान करायला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद. गुल्लडमध्ये चहा आहे बघा मित्रांनो, त्यांनी आता मला चाय दिला. चाय पित आहे मित्रांनो, बघू शकता. हे आवी राऊत आहे, खूप मोठं व्यक्तित्व आहे त्यांचं. आणि हे सागर भोये बघा, मॅनेजर आहे स्वामी विवेकानंद नागरी पतसंस्था बँक आहे, त्यांचे ते मॅनेजर बघा मित्रांनो. ते सुद्धा आमच्यासोबत त्यांच्यामुळं योगाला बघा चहा घेण्यासाठी. आणि त्यांनी जर मला न सांग आमंत्रण नसतं केलं तर मी हे गुल्लडमध्ये चहा सुद्धा घेतला नसता बा. धन्यवाद. तुम्ही त्यांच्याकडून ऐका की ह्या गिलासात चहा का प्यावा. बोलिए, बोलिए, बोलिए. ये गिलास में चाय क्यों पिलाते इस?